नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. उन्हाळ गावठी कांदा लागवड केल्यानंतर जी हार्वेस्टिंग आपण करतो, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय उन्हाळ गावठी कांद्यामध्ये आपल्याला टिकवण क्षमता, चांगली किपिंग क्वालिटी, जास्त दिवस साठवण क्षमता कशी राहील, हार्वेस्टिंग केल्यानंतर जो साठवण आपण करतो त्याची आपल्याला किपिंग क्वालिटी चांगली मिळून साठवण क्षमता कशी वाढवता येईल, त्यासाठी सुरुवातीपासून खताचे डोसेस असेल, फवारण्या आपण कशा केल्या पाहिजे, त्या संदर्भात लागवडीपासून पहिल्या पन्नास साठ दिवसात कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी पंचवीस एकरवर या ठिकाणी जर आपण बघितलं, पाठीमागच्या बाजूला देखील लागवड आहे, या बाजूला देखील लागवड आपण बघू शकतो. पंचवीस एकरची लागवड पंधरा दिवसापूर्वी केलेली आहे. कुठली व्हरायटी आपण लागवड केली आहे?
पुन्हा फुरसुंगी कांदा, पुन्हा फुरसुंगी हो.
पुन्हा फुरसुंगी. आपला ऍड्रेस काय आहे?
हिवरेतर्फे नारायणगाव, हा तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जिल्हा पुणे. अं, एकंदरीत तुम्हाला काय अडचणी येत होत्या दरवर्षी
दरवर्षी कांदे लवकर खराब होत होते.
काढल्यानंतर जे आपल्याला दोन तीन महिने साठवायचे,
काढल्यानंतर कांदे जे टिकायला पाहिजे, चार महिने पाच महिने जे साठवायला पाहिजे, म्हणजे टिकायला पाहिजे, त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम येत होते. त्याच्यासाठी आम्ही यावर्षी सुरुवातीपासूनच डॉक्टर किसान यांचं मार्गदर्शन घेऊन स्टार्टिंगपासून लागवडीपासूनच त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढं काम चालू आहे आमचं.
मार्गदर्शन घेत.
आता सध्यापर्यंत आतापर्यंत पंचवीस एकर लागवड झालेली आहे कांद्याची आमची.
ओके. तर मित्रांनो, पंचवीस एकरचा शेतकरी आपल्या सोबत आहे ज्यांच्या अडचणी होतात. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या की कांदा चांगला गुणवत्तेचा तयार होतो, परंतु साठवण केल्यानंतर जसं आपण त्या ठिकाणी जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मार्केट वाढल्यानंतर कांदा विक्रीस नेल्यानंतर अर्धा कांदा आपला चाळीमध्ये खराब होतो, तो होऊ नये म्हणून आपण सुरुवातीपासून कसं कामकाज केलं पाहिजे. पहिल्या लागवड केल्यानंतर बरेचसे शेतकरी लागवडीच्या अगोदर बेसल डोसमध्ये वेगवेगळे खतं टाकतात, ते न टाकता डायरेक्ट लागवड करून घ्या. लागवड केली तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली फवारणी करून घ्या, गच्च फवारणी करा. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो, प्रोटेगो पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल चारशे ग्रॅम ही एक फवारणी करून घ्या. त्यानंतर जे आंबवणी असेल, आळवणी असेल, चोपड पाणी ज्याला आपण म्हणतो वेगवेगळ्या भाषेमध्ये, ते पाणी दिल्यानंतर पुढची फवारणी आपल्याला लगेच करायची. कराटे दोनशे मिली, त्यासोबत प्लॅटिनम पाचशे मिली, साप पाचशे ग्रॅम ही फवारणी केल्यानंतर पुढच्या दहा ते पंधरा दिवस कुठलीही फवारणी करू नका. तिसरं पाणी ज्यावेळेस द्याल तुम्ही, पंचवीस दिवसाचा कांदा होईल त्यावेळेस खताचा डोस खूप महत्वाचा आहे. त्यावेळेस आपल्याला एकरी पंचवीस किलो पॉलीसल्फेट, एकरी पंचवीस किलो पॉलीसल्फेट, पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो आणि पन्नास किलो कुठल्याही जमिनीचा प्रकार असेल M O P muriate of potash असा डोस आपल्याला सव्वाशे किलोचा त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. अठ्ठावीस तीस दिवसाला आपल्याला गच्च फवारणी करायची एकरी पाचशे लिटर पाण्यामधून फोर स्ट्रोक पाच लिटर ही फवारणी केल्यानंतर जर ड्रिपचं माध्यम असेल तर ड्रिपमधून तुम्ही त्या ठिकाणी त्यावेळेस एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत पाच ते आठ किलोपर्यंत झिरो साठ वीस देऊन घ्या. आणि सातत्याने दव असतं, धुकं असतं, अशा वेळेस पाती पिवळ्या पडतात, मान जाड होत नाही, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची स्कोर दोनशे लिटरला शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा हे बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे शंभर ग्रॅम. परत एकदा पंचावन्न ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान खताचा डोस काय द्यायचा आहे, त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी डीएपी डायअमोनियम फॉस्फेट देतात, तो डोस न देता तुम्हाला पन्नास किलो त्या ठिकाणी द्यायचं आहे बारा बत्तीस सोळा, बारा बत्तीस सोळा पन्नास किलो, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि दहा किलो सल्फर. अशा पद्धतीने पंचावन्न ते पासष्ट दिवसाला डोस देऊन घ्यायचा आहे. कमीत कमी फवारण्या करून कांद्याची साठवण क्षमता वाढवत असताना आपल्याला फॉस्फरस लेवल ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला फॉस्फोशिया एस डीचा वापर कसा करायचा, शंभर एकशे दहा दिवसाला पोटॅशिया एस डीचा वापर कसा करायचा, फोरस्ट्रोकचा वापर आपण गच्च फवारणीतून अठ्ठावीस तीस बत्तीस दिवसाला करतोय, परत एकदा केव्हा करायचा, होमोब्रासोनाइट असेल, सीपीपीयू असेल याचा वापर ऐंशी नव्वद दिवसाला कसा करायचा, त्याचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी लवकरच देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जुन्नर तालुक्यातून आपल्या सोबत शेतकरी, आपलं नाव परत एकदा सांगा.
चेतन किरण शेटे.
चेतन किरण शेटे.
शेटे.
पंचवीस एकरची शेती कांद्याची, पंचवीस एकर मध्ये कमीत कमी एकरी जर आपण विचार केला एकशे चौदा टनापर्यंत पंधरा टनापर्यंत उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. एकरी पंधरा टनापर्यंत उत्पादन घेऊन त्याची साठवण क्षमता आणि तीन ते पाच महिन्यापर्यंत चाळीमध्ये कांदा ठेवल्यानंतर त्याची कुठल्याही प्रकारे पाच टक्क्यापेक्षा घट आली नाही पाहिजे, त्यासाठी खतांचे डोस असतील, फवारणीचं नियोजन असेल, हे सुरुवातीपासून जर व्यवस्थित शेवटपर्यंत ठेवलं, उत्पादन खर्च कमी करून आपल्याला कांद्याची साठवण क्षमता ठेवताना या भागात जुन्नर तालुका असेल, नारायणगाव शिवनेरी किल्ला असेल, या भागामध्ये उन्हाळ गावठी कांद्याची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते. परंतु तो कांदा हार्वेस्टिंग केल्यानंतर एप्रिल एंडला तो जूनमध्येच खराब होतो, तो सप्टेंबर पर्यंत कसा टिकवायचा त्यासाठी सुरुवातीला प्रोटेगो अँट्राकॉलची फवारणी, त्याच्यानंतर साप प्लॅटिनम कराटेची फवारणी सांगितली, पहिला खताचा डोस देखील सांगितला, दुसरा डोस पंचावन्न साठ पासष्ट सत्तर दिवसाला कोणता द्यायचा तो देखील सांगितला. फक्त सत्तर दिवसापासून एकशे दहा दिवसामध्ये कुठल्या फवारण्या घ्यायच्या ते मी सांगितलं नाही, त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ नक्कीच देण्याचा प्रयत्न माझा राहील आणि तो व्हिडिओ शंभर टक्के मी देईल. याच्या अगोदरचे व्हिडिओ पाठीमागे तुम्ही जाऊन बघू शकतात. आजचा हा उन्हाळ गावठी कांद्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यातून आज पंचवीस एकरचा शेतकरी आपल्यासोबत आहे, त्याच्यासमोर तुम्हाला व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न केला. आणि याच कांद्याचा ज्या वेळेस साठवण क्षमता कशी वाढवायची हार्वेस्टिंगच्या वेळेस इथंच पंचवीस एकरमध्ये येऊन मी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.